सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकाने घरफोडीचे 3 आणि मोटारसायकलचा एक गुन्हा उघडकीस आणून 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे एका विधिसंघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेऊन कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याच्या कब्जातून सोन्याचे दागिने, रोख रक्कम, चोरीची मोटारसायकल तसंच गुन्ह्याकामी वापरलेली कार असा एकूण 4,59,650 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार विजयकुमार वाळके, विद्यासागर मोहिते, तात्यासाहेब पाटील, गणेश शिंदे, चालक बाळासाहेब काळे, सतीश काटे, सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड यांनी बजावली.